नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली 44 क्विंटल, कमाल दर 5200 रुपये, किमान दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली आहे 21 क्विंटल, कमाल दर 6600 रुपये, किमान दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली 137 क्विंटल, कमाल दर 5000 रुपये, किमान दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती अकलूज अवकाली आहे 9 क्विंटल, कमाल दर 5000 रुपये, किमान दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे. लोकल अद्रक.